Welcome back to my channel. Good morning. आज आहे आपला मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. तर आजच्या गुरुवारची पूजा करायला आज रोहिणी आहे इथं. तर बघा, इथं तिची पूजेची तयारी चालू झालेली आहे. तोपर्यंत आमची इकडे स्वयंपाकाची तयारी चालली. तर ब्लॉग आपला कंटिन्यू पहा. डाळ शिजले चांगले, एकदम मऊसूत झाले. आमटी घेते बनवून आधी. काय म्हणते? हा, पूजा झाले, प्रसन्न वाटाले सकाळी सकाळी. रांगोळी काढायची अजून. आणि इकडं रोहिणी पूजा मांडून घेत होते, तोपर्यंत इकडं मी स्वयंपाकाच्या तयारीत लागले होते. इथं सकाळी आम्ही स्वयंपाक 8:30पर्यंत आमचा बाकीचा रेग्युलर स्वयंपाक आवरून घेतला. सगळ्यांचं जेवण खाणं झालं होतं. आमच्या दोघींचे तर उपवास होते. कपडे वगैरे सगळं आम्ही आवरून घेतलं, झाडू पोछा सगळं. आणि परत मग 9:30 वाजता परत स्वयंपाकाला लागलो होतं. तर रोहिणीनं पूजा करायला बसली होती, तोपर्यंत तिनं डाळ शिजायला घातली होती. मी कपडे धुवून आले का लगेच आमटी बनवायला लागले. आमटी बनवून इकडं चरका द्यायला माझं चालू होतं, तोपर्यंत रोहिणीची पूजा झाली. तोपर्यंत तिनं आले, कणिक मळायला लागले. मग इथं आमच्या गप्पा टप्पा चालू झाल्या.
आपण एकामेकांना आवडतो.
होय का? नाही, मी आधी मागून ना असले तिकडं दिसायला लागलं ना. आणि इथं कणिक मळून ठेवलेले, म्हणलं भिजेल थोडा वेळ. इथं आपली कटाची आमटी तयार आहे. आणि सोबत तुम्हाला म्हटलं तसं इकडं माझ्या पुरणाला चरका द्यायचं चालू आहे. तर थोडंसं जास्त पातळ होतं म्हणून खूप उडत होतं हातावरती, म्हणून तोपर्यंत झाकण बंद करून ठेवलं होतं. आणि आमच्या आतमध्ये स्वयंपाकाची गडबड चालू होती. तर इथं बाहेर बघा गाडी आली होती. आणि ह्याच्यामध्ये काय आणले माहिती आहे का? तर दारातली आपली जी आपण खडी टाकली होती ना पहिली, आता जवळजवळ त्याला 10-11 वर्ष झाले खडी दारातली टाकून. तर आता बऱ्यापैकी ही झाली होती खराब. मग ते म्हणजे नाही का कुठं ट्रॅक्टर वगैरे असं चिखलाचं असेल तर त्याच्यामध्ये अशी जाऊन जाऊन दारात खडीच राहिली नाही, म्हणून ती आज खडी आणली इथं. हे बघा, इथं बघू शकताय तुम्ही. तर इथं ते वतून गेलेलं आहे आता. तर घेतो आता आम्ही बाकीचं आमचं काम आवरून.
आता
हसते पूजाची. काय मी घालू आंघोळ? मी घालू? चल.
मोठा जरा.
तर इथं बघू शकता रांगोळी वगैरे काढून झालेले, पूजा पण झालेली. आज काय झालं की आत्तीने देवपूजा केली, रोहिणीनं पूजेची मांडणी केली गुरुवारची आणि मी रांगोळी काढली. म्हणजे तिघींचाही हात पूजेला लागला आज. सगळ्यांनी थोडं थोडंसं केलं आणि पटकन होऊन गेलं. म्हणजे असं वाटलंच नाही की एवढा टाईम गेला पूजेमध्ये किंवा स्वयंपाकाला सुद्धा. तर सगळेच लागलं होतं, त्याच्यामुळे पटापट सगळं आवरून घेतलं. आणि शेवटचा गुरुवार आज हळदी कुंकू पण ठेवले. म्हटलं परत संध्याकाळच्या टायमिंगला सगळेजण आले की 5 वाजता करून घेऊया हळदी कुंकू.
तुला पाहून माझ्यावर ओरडतील, बोलतील, त्यांच्यासारखं तुला हसतील, तू जरा आयुष्याला बघ. मैत्रिणी बोलल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली म्हणून मी संध्याकाळी चप्पल आणि पैसे दिले. आई माणुसकी विसरली, जा रे मेली. आज झाली अडाणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना. मी तिला व्रत सांगितलं देवी.
तर इथं आता रोहिणी कहाणी वाचते आणि आम्ही साईडला बसलेलो ऐकत. आयुषचा कालवा सुरूच आहे. 4 वाजता गेली स्कूलला. मग आता काय नाही, कहाणी वाचून झाली की अगोदर आरती करून घ्यायची आणि मग पुन्हा पोळी लाटून घेणार आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी रत्ने माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय देव जय देव जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे लक्ष्मी. जय देव जय देव. करवत वासिनी सुवर्ण माता, पूजा रजनी महत्रे कथा, कमलाकारे जन्म विधाता, सहस्रपत्नी पूजन पूजेऊन गाता. जय देव जय देव जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे लक्ष्मी. जय देव जय देव.
आयुष बघू बघू. मला नाक लाल दिसलं, मी म्हणलं काय रक्त आले काय. दीपदाजीला आरती दिली.
आंघोळ केली आहे दीपकच.
नॉनव्हेज खाल्लेलं आहे.
हा हा.
आहा.
केळी पण काढू.
ही अर्धी कोणी ठेवली?
घे त्यातली मग.
हात जोडून आधी बसलो बरं का, मी धरलं जरा हात, म्हणून मी हात असं धरते पण असं करून बसते. कसं दिसतं ना आंबे मोड? गट्टू. हा, गट्टू दिसतो.
आणि इथं आता सगळं पूजापाठ आपलं करून झालंय आणि आता आम्ही पुरणपोळी बनवायला लागलोय.
वाढवू?
आणि इथं बघा एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम अशी टम्म अशी फुगलेली पुरणपोळी. तर या खायला सगळेजण. आज गुरुवार आहे आणि एकादशी पण आहे, पण आम्ही काय म्हणजे महिन्याच्या वगैरे एकादशी नाही करत, मोठी एकादशी असते, त्याच्यामुळे मग काय आज गुरुवार सोडायचाच होता. आणि एक सुवासीन जीव घालायची म्हणून आमच्या चुलत आत्या आहेत, त्यांना सांगितले परत यायला, तर त्या पण येतील 5 वाजता. तर चालू आहे आता स्वयंपाक जवळपास होत आलेलं आहे आणि आता वाजले तर 11:30. तर होईल 1-1.5 वाजेपर्यंत सगळं किचनमधनं आवरून निवांत होईल. मग जेव्हा त्या आत्या येतील त्या टायमिंगला मग त्यांना जेवायला वाढवत परत आम्ही करू, मग गुरुवार सोडू संध्याकाळी. तर बघा खूप छान झालेत पोळ्या आज.
फुगून फुटली.
आणि अजून बऱ्याचशा पोळ्या लाटायच्या बाकी आहेत बरं का. भज्याचं पीठ वगैरे भिजवून ठेवलेलं आहे. तर म्हटलं अगोदर पुरणपोळी सगळं आवरून घेऊया आणि परत फक्त भजी आणि पापड नंतर तळून घेऊया म्हटलं सगळ्यात लास्टला. तर बघा सगळ्या पोळ्या किती झाल्यात ते तुम्हाला सांगते, जवळजवळ एक 30 एक पोळ्या झालेल्या आहेत आता. तर इथं आता बघा रोहिणीनं नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. आता तिथं पूजा वगैरे ती करून घेईल, देवाला नैवेद्य दाखवेल आणि मग तुम्हाला म्हटलं तसं त्या आत्या येतील, मग जेवण त्यांचं वगैरे झालं की संध्याकाळी मग आम्ही दोघे करू आणि मग आम्ही जेवण करताना गुरुवार सोडताना मग हेच ताट आम्ही जेवणासाठी घेऊ आम्हाला. मार्गशीर्षचा आपला हा शेवटचा गुरुवार, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज पुरणपोळी करूया. आणि रोहिणी आल्यामुळं तर आणखीन मग जास्त जोश आला नाही का करायला. तसं मी म्हटलंच होतं पुरणपोळीच बनवायची, शेवटचा गुरुवार आहे म्हणून. पण आम्ही दोघी असलो की मग जास्त खूप मजा येते आम्हाला सगळं बनवायला आणि दोघींना एकत्र करायला. तर इथं बघा आत्या आलेले आहेत आणि इकडं माझं भजी तळायचं चालू आहे. तोपर्यंत चहा बनवला होता तर तो चहा आत्यांना द्यायला लागलेत आत्ती. आणि मग इकडं आता घेतला नैवेद्य वगैरे झाकून देवाला सगळं.
गादी हलवायला लागेल.
दोघी मैत्रिणी मैत्रिणी.
हा मग काय.
तर इथं आता रोहिणी आत्यांना हळदी कुंकू लावून पानाचा विडा आणि केळ आणि देवाचं पुस्तक देईल आणि मग आत्तींना पण त्यांच्याबरोबर देऊन मग परत तिचे झाले की मग मी त्यांच्या पाया वगैरे पडून घेऊन हळदी कुंकू लावून आणि त्याच्यानंतर मग त्यांना जेवायला वाढू. आणि मग ह्यांचं आत्यांचं जेवण वगैरे होईपर्यंत तोपर्यंत इथं सगळ्यांना हळदी कुंकाला यायला सांगितलेलं आहे, त्यामुळं ते सगळे येईपर्यंत आत्यांचं जेवण वगैरे होऊन जाईल म्हटलं. आणि आत्यांना एकटीला बसायला थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं, म्हणून आत्तींनाही म्हटलं करा त्यांच्यासोबत जेवण. मग परत तोपर्यंत आपला हळदी कुंकाचाही कार्यक्रम होईल आणि सगळेजण मग आपले घरातलं जेवण होईल म्हटलं. मग सगळ्यात लास्टला तर रोहिणी आणि मी मग परत जेवण करू, गुरुवार सोडू म्हटलं. म्हणून मग आता त्याच्याप्रमाणे नियोजन सगळं आमचं झालेलं आहे. <laughs> आणि झालं मग आता आत्यांना हळदी कुंकू मी लावायला लागली बघा, तर पाया पडून घेते मी पण.
पाया पड.
एक सुवासीन जीव घालायची म्हणून आत्यांना सांगितलं होतं.
मगच घालते ना.
इथं आता आत्तींनाही हळदी कुंकू लावून पाया पडते आणि बाकी मग आता सगळे येतील हळदी कुंकाला, तोपर्यंत त्यांना हे त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवून ठेवतो तोपर्यंत. म्हणजे कसं की आता 5-5:30 वाजून गेलेले आहेत ना, मग सगळे आता शेजारी सगळे आले तर परत त्यांना रिटर्न जायला थोडंसं अंधार पडेल ना, मग लवकर आपल्या अगोदरच तयारी असली म्हणजे कसं बरं असतं ना, त्यांनाही जास्त वेळ म्हणजे अंधार व्हायला लागल्यामुळे थांबता नाही येणार, मग लगी लगी जाता पण येईल.
आज हा
म्हणून म्हटलं चहा वगैरे सगळं आधीच आपण आवरून ठेवूया. थोडंसं बसायला बोलायला पण येतं ना, सगळी तयारी अगोदरच असेल तर.
आज हाय
तर इथं बघा आता ह्या दोघी करायला लागलेले आहेत जेवण आणि बाहेर आलेत तोपर्यंत सगळेजण.
एकादश आहे ना.
तर आता बाहेर पण चला आपण जाऊया बाहेर तोपर्यंत. तिकडं अजून एकदा फोन करू आहे.
तुमचा काय तर तापच आहे म्हणणार पोरगा.
आ <laughs>
काय तर तापच आहे म्हणणार. तसला मुखवटा बी मिळतो.
मिळतंय पण नारळावर छान वाटतंय म्हणून आणत नाही. हा हा बाय. होय चला चला. हा <laughs> कुठे गेला ग पिल्लू?
छान बसवले.
ए धर आरो. हा काय पण कर. हा तर इथं आता रोहिणी सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेते. तर मी इथं ब्लाऊज पीस ओटीला घालायचे होते म्हणून म्हटलं त्यांची ओटी भरते. बाकी केळ पुस्तकं आणि पाण्याचा विडा तर मग सगळं देऊ आता, जे जसं दोघींच्या हाती येईल ते देऊ आम्ही दोघीजण आता.
पुस्तक आणि खेळलं. हा.
गोलू संग एकदा गेलती, परत मग ती गेली तिकडंच ना, हिनं सूर धरला आता रोज जायला.
दिसते वाचल्यावर.
तुम्ही इथनं तिथनं नाही तुम्ही.
लांबून आले, अचानक आले.
अचानक आले. म्हणजे आता बरं ह्यांचं हे करायला पाहिजे.
ते निघायला लागली.
हा, नाही देत ते काढायचं. ती आधी चाकून ही काढायला पाहिजे होती.
त्यामुळे तर अगोदर हसला होता काय?
आणि सगळं हळदी कुंकाचं झाल्यानंतर सगळे गेले जिकडं तिकडं आणि आत्या थांबल्या होत्या. आत्याने येताना ब्लाऊज पीस आणला होता ओटीला घालण्यासाठी, तर त्यांनी माझी ओटी भरली आणि आता हे जाऊन सोडून येतील आत्यांना. तर इथं बघू शकताय बघा, जाऊन सोडून आले आणि मामा आणि हे आता जेवायला बसलेले आहेत. दीपकदाजी तर थोड्या वेळानं जेवणार आहे, त्यांना लगेच भूक नाही आहे. आणि मग आता काय इथं मगाशी थोडेसे भजी तळून झाले होते, अर्धे राहिले होते तर ते तळून घेतले. आणि मग आता सगळ्यात लास्टला इथं आम्ही दोघीजण जेवायला बसलेलो आहे. इथं सोबत मामांसोबत आमच्या असंच मिलिटरीच्या गप्पा टप्पा चालू होता जेवताना. आणि मग काय बसलो दोघे आता गुरुवार सोडायला, गप्पा काय अशा चालूच आहेत त्या. तर असं हे आमचं आजचं गुरुवारचं दिवसभराचं रुटीन आमचं झालं. आणि आता काय नाही, मग मस्त जेवण वगैरे करून आता जाऊन आपलं थोडंसं वॉक वगैरे करून येतो. आणि काय मग काय आता झाला संपला व्लॉग आपला इथंच. <laughs> तर तुम्हाला आपला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.